बॉलिवूडचा किंग अर्थात अभिनेता शाहरुख खानचा मन्नत बंगला हा चाहत्यांसाठी एखाद्या टुरिस्ट स्पॉटपेक्षा कमी नाही. बांद्र्यातील समुद्रकिनारी असलेल्या या बंगल्याबाहेर सतत चाहत्यांची गर्दी पाहायला मिळते. मुंबई भ्रमंती करणाऱ्या पर्यटकांनाही हा बंगला आवर्जून दाखवला जातो. शाहरुख खानच्या या बंगल्याची आजची किंमत तब्बल दोनशे कोटीच्या घरात असल्याचं म्हटलं जातं. त्यात आणखी दोन मजले वाढवण्यात येणार असल्याचं समजतंय. त्या मन्नत या बंगल्याचा इतिहास काय आहे, शाहरुख खानने तो किती किमतीला विकत घेतला होता आणि मन्नत नेमकं काय आहे हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. बॉलिवूडचा बादशाह shahrukh khan हा केवळ एक अभिनेता नाही तर तो एक ब्रँड आहे. त्याच्या अभिनयाने आणि मेहनतीने तो करोडो चाहत्यांच्या हृदयावर राज्य करतो. त्याचे यश जितके मोठे आहे तितकेच त्याचे निवासस्थानही भव्य दिव्य आहे. मुंबईच्या बांद्रा परिसरात समुद्रकिनारी उभा असलेला मन्नत हा बंगला आज एक ऐतिहासिक आणि प्रतिष्ठेचे प्रतीक बनला आहे. जगभरातील चाहते जेव्हा मुंबईला भेट देतात तेव्हा शाहरुख खानला प्रत्यक्ष पाहण्याची आशा नसेल तरी निदान मन्नत बाहेर फोटो काढण्याचा मोह ते टाळू शकत नाही. सुरुवातीला शाहरुख खानच्या मन्नतचा इतिहास काय आहे ते आधी जाणून घेऊयात. तर हा बंगला आधी व्हिला व्हियना या नावाने ओळखला जायचा. हा बंगला दोन हजार एक साली शाहरुख खानने तेरा पॉईंट शून्य एक कोटी रुपयांना विकत घेतला. त्यावेळी त्याने हा बंगला विकत घेतल्याची बातमी ही मोठी चर्चेत होती. तर आज दोन दशकानंतर या बंगल्याची किंमत जवळपास दोनशे कोटी रुपयांच्या घरात गेली आहे. हे निवासस्थान केवळ एक घर नाही तर शाहरुख खानच्या यशाचे, मेहनतीचे आणि त्याने उभारलेल्या साम्राज्याचे एक उदाहरण आहे. shahrukh khan जितका त्याच्या अभिनयासाठी प्रसिद्ध आहे तितकाच त्याची पत्नी गौरी खान ही इंटेरियर डिझायनिंगच्या क्षेत्रात नावाजलेली आहे. तिने स्वतःच्या मेहनतीने आणि कलात्मक दृष्टिकोनाने मन्नतला एक वेगळंच लुक दिला आहे. या बंगल्याचे इंटेरियर तिच्या कल्पकतेचे एक उत्तम उदाहरण आहे. गौरीने एका मुलाखतीत सांगितलं होतं की तिला तिच्या स्वप्नातील घर उभे करायला तब्बल चार वर्षे लागली. दोन हजार सोळा मध्ये मन्नतचे रिनोव्हेशन आर्किटेक्ट राजीव पारेख यांनी केले होते. तर गौरीने आर्किटेक्ट आणि डिझायनर कैफ फकी यांच्या मदतीने इंटेरियर डिझाईन केले होते. त्यामुळे मन्नत केवळ एक आलिशान बंगला नसून एक कलाकृती बनली आहे. मन्नत हा सत्तावीस हजार स्क्वेअर फूट परिसरात विस्तारलेला आहे. या सहा मजली बंगल्यात पाच भव्य बेडरूम्स, अनेक लिव्हिंग रूम्स, एक मोठा जिम, लायब्ररी, स्विमिंग पूल, खाजगी थिएटर आणि हव्या त्या सर्व सुविधा आहेत. या बंगल्याचा सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे समुद्रकिनारी असलेल्या सी फेसिंग प्रॉपर्टीमध्ये तो स्थित आहे. चारही बाजूंनी हा बंगला सुरक्षित भिंतींनी वेढलेला असून त्याचा दरवाजा आणि गेट हे स्वतःच एक ऐतिहासिक आकर्षण बनले आहे. बंगल्याच्या लिव्हिंग रूममध्ये आर्ट पीस, डिझायनर फर्निचर, अप्रतिम पेंटिंग आणि महागडे कार्पेट लावले आहेत. या खोलीला लाकडी जिन्याने शेजारील खोलीशी जोडले आहे. बेडरूममध्ये सोनेरी आणि तपकिरी रंगाच्या संगमरवरी मजला असून भव्य झुंबर, आकर्षक पडदे, महागडे कार्पेट्स आणि स्टायलिश बेडिंग आहे. बेडरूममधील लांब बॅक असलेला सोफा सर्वांचे लक्ष वेधून घेतो. शाहरुख खानच्या घराच्या टेरेसबद्दल गौरी खान नेहमीच अभिमानानं बोलते. तिला तिच्या घरातील टेरेस सर्वात जास्त आवडते. या ठिकाणी उंच घुमट आणि एक विविध आकाराच्या कुंड्या ठेवण्यात आल्या असून त्यातील हिरवीगार झाडे या ठिकाणच्या सौंदर्यात अधिक भर घालतात.
तिथून दिसणारे समुद्राचं दृश्य नजरेस सुखावणार आहे. सध्या shahrukh khan आपल्या बंगल्याच्या रिनोव्हेशनची तयारी करत आहे. त्यासाठी त्याने महाराष्ट्र कोस्टल झोन मॅनेजमेंट ऑथॉरिटीची मंजुरी देखील घेतली आहे. या नव्या रिनोव्हेशन अंतर्गत मन्नतमध्ये दोन नवीन मजले वाढवले जाणार आहेत. त्यामुळे बंगल्याचं क्षेत्रफळ सहाशे सोळा पॉईंट शून्य दोन स्क्वेअर मीटरने वाढेल. या रिनोव्हेशनसाठी जवळपास पंचवीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पण या बदलामुळे मन्नत आणखी भव्य आणि आलिशान होईल. या काळात shahrukh khan आपल्या कुटुंबासह मुंबईच्या पाली हिल परिसरातील दोन आलिशान ड्युप्लेक्स अपार्टमेंटमध्ये राहणार आहे. असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही की मन्नत हा बंगला केवळ एक घर नाही तर एक स्वप्नपूर्तीची कहाणी आहे. कारण shahrukh khan हा कोणत्या फिल्मी कुटुंबातून आलेला नव्हता, ना त्याच्याकडे जन्मतः संपत्ती होती. केवळ आपल्या मेहनतीच्या जोरावर त्याने हे सर्व कमावलं आहे. त्याच्या या बंगल्याकडे पाहून प्रत्येक तरुणाला हे जाणवतं की मेहनत आणि दृढ निश्चय असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आजही मुंबईत येणारा प्रत्येक पर्यटक मन्नत बाहेर फोटो काढल्याशिवाय परत जात नाही. shahrukh खानच्या चाहत्यांसाठी हे केवळ एक घर नाही तर त्याच्या स्वप्नाचा एक भव्य साक्षीदार आहे. आणि त्यामुळेच मन्नत ही फक्त एक वास्तू नसून मेहनतीच्या जोरावर यश मिळवणाऱ्या प्रत्येकासाठी एक प्रेरणास्थान आहे. तर shahrukh खानच्या चाहत्यांसाठी मोठं आकर्षणाचंच ठिकाण आहे. अनेकदा shahrukh khan आपल्या चाहत्यांसाठी मन्नतच्या बाल्कनीत येऊन त्यांना शुभेच्छा देतो. दिवाळी, ईद आणि इतर सणांवेळी त्याच्या घराबाहेर चाहत्यांची मोठी गर्दी असते. कालच ईदच्या निमित्तानं तो चाहत्यांना भेट देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी त्याच्या बाल्कनीत आला होता आणि यावेळी तिथं त्यांच्या फॅन्सनी मोठी गर्दी पाहायला मिळाली होती. तर मन्नत हे शाहरुख खानचं घर आणि शाहरुख खान बद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.